नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. खासदार नारायण राणे यांनी चिपळूणमध्ये प्रसार माध्यमांशी साधला संवाद. चालकाचं नियंत्रण सुटल्याने तीस फूट खोल दरीत कोसळली खाजगी आराम बस. खेडमध्ये मोठ्या उत्साहात ईद ए मिलाद साजरी. खेडचा महाराजा गणेश उत्सवातील सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध स्पर्धांचं बक्षीस वितरण संपन्न. सविस्तर वृत्त. खासदार नारायण राणे यांनी चिपळूणमध्ये प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध महत्त्वाच्या विषयांवर भाष्य केलंय. यामध्ये मुख्यत्वे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर त्यांनी हल्लाबोल केला, तर नितीन गडकरी यांच्या पंतप्रधान पदाच्या गौप्यस्फोटावर बोलण्यास नकार दिला. संजय राऊत यांच्यावर देखील नारायण राणे यांनी हल्लाबोल केलाय. शरद पवार यांच्या लाडक्या बहीण योजना टीकेवर नारायण राणे यांनी प्रतिक्रिया दिली. याचवेळी त्यांनी रत्नागिरीमध्ये बारसू प्रकल्प पुन्हा होण्यासाठी प्रयत्न करणार असून रिफायनरी प्रकल्पाबाबत मोठं वक्तव्य केलंय. मशिदीत घुसून मारू या निलेश राणेंच्या वक्तव्यावर देखील त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली. सोबतच मुंबई गोवा महामार्गावरील खड्ड्यांवरून नारायण राणे यांनी मिश्किल वक्तव्य केलंय.
अजून प्राथमिक अवस्थेत विधानसभेच्या निवडणुकीचा विषय आहे. कुठल्याही पक्षाचे उमेदवार ठरले नाहीत, नुसती चर्चा आहे. का वेळ आता मी सांगितलेल्या विषयावर आपण चर्चा केली तर काहीतरी हे लागेल. निवडणुकीत कशात काय नाही आहेत. कोणाचे उमेदवार ठरतात सांगा. दोन्ही बाजूनी, इकडे तीन आहे, तिकडे तीन आहे. अजून वाटणी चालली आहे, आमचे किती तुमचे किती, त्यात आपण का वेळ दवडायचा असं मला वाटतं. तुम्हाला स्पेसिफिक काय विचार विचार आम्ही उत्तर देणार ना.
नितीन गडकरींनी असा दावा केला की मला विरोधी पक्षाकडून पंतप्रधान पदाची ऑफर होती.
होती मग मी काय बोलणार? नितीन गडकरी माझे मित्र आहेत, त्यांचं राजकीय भाषण होतं का वैयक्तिक मत होतं ते मला माहीत नाही आणि त्याच्यावर मी कॉमेंट्स देत नाही. No comments.
जुनी पेन्शनच्या संदर्भात आज मेळावा होता.
सॉरी,
जुनी पेन्शनच्या संदर्भात आज मेळावा होता. त्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरेंनी म्हटलं की आमचं सरकार आलं की आम्ही जुनी पेन्शन योजना चालू करू.
हां, आलं तर ना, तरला काय अर्थ आहे का? तुम्ही बातम्या उद्या क्वेश्चन मार्क टाकून द्या, कोण वाचेल का तुमच्या बातम्या? जर तरला उत्तर नाही, तो होणारच नाही आहे. बोलायला काय, त्याला बजेट कळतो? उद्धव ठाकरेला बजेट कळतो का? हे पैसे कुठल्या कुठल्या हेडखाली देणार सांग मला. फायनान्स मिनिस्टर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आले होते मुंबईत, निर्मला सीतारामन आल्या होत्या आणि राज्याच्या मुख्यमंत्री एक हे झाला कार्यक्रम, तिथे त्याने एक प्रश्न उपस्थित झाला. उद्धव ठाकरे म्हणतो मला बजेट कळत नाही, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, आणि त्याचं नाव घेता आज संध्याकाळचं जेवावं की नाही का मला कळत नाही. काय ज्या माणसाला अक्कल नाही त्या माणसाचं मुख्यमंत्री व्हायचं आहे, दारोदारी फिरतोय. बाळासाहेब कोणाच्या दारी गेले नाही हो, मातोश्री सगळे नेते आले देशातले. हा दार आहे मला मुख्यमंत्री करा करा. काय हो, त्यांनी काही बोललं चालतं, त्याने आमच्या महिला मुलींवर अत्याचार केले चालतात. किती आपल्या हिंदू लोक रस्त्यावर येतात, किती हलाल करून मारला मै तरुण मुलींना, त्या का नाही आमच्या भावना तीव्र होत? नितेश राणे बोलला मस्जिद घुसून लगेच आपले लोक प्रश्नाचा भडीमार करतात. ठीक आहे, वाक्य चुकलं, आम्हाला सगळ्यात मुसलमान वाईट नाही, आमचे भारतीय नागरिक म्हणा किंवा भारताबद्दल प्रेम असलेले मुस्लिम आहेत, त्यांच्याबद्दल बोलायचं नाही. पण आमच्या समाजावर, आमच्या हिंदू धर्माच्या महिलांवर अत्याचार होतो तेव्हा बाजू ही राष्ट्रप्रेमी मुस्लिम का घेत नाहीत, का घेत नाही? त्यामुळे नितेश बोलला, मी त्यात सुधारणा केली, त्यांनी केली, पण आज नितेश तोंड बंद करेल, अनेक नितेश तयार होतील ना, नारायण राणे तयार होतील ना. किती दिवस सहन करणार? तुम्ही जर ती एक केस कुठलीही घ्या, त्यांनी हलाल करून मारलेली, आपण ऐकू शकत नाही. प्रत्यक्ष तो व्हिडिओ पाहिला तर काय होईल?
सर, बाब ही बाब एक झाली. मात्र दोन किंवा तीन पुजारी एका मुलीला घेऊन देवळातच तिच्यावर अतिप्रसंग करतात, त्याच्यावर तुमचं मत काय मग?
मग काय, त्यांना शिक्षा व्हावी. पुजारी असो, कुठल्याही माणसाने अत्याचार केला त्याच्यावर गुन्हा दाखवून त्याला कडक कारवाई करावी, या मताचा मी आहे. पुजारी असो, कुठल्या धर्माचा, एक आरोपी या कुठल्या जाती धर्माचा म्हणून पाहता कामा नये, आरोपी आरोपी.
नवी मुंबईच्या पर्यटकांना रायगड किल्ल्यावर घेऊन आलेली खाजगी आराम बस रायगड किल्ल्याजवळील ओझर घाटात शेवटच्या वळणावर आली असता चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्याने तीस फूट खोल दरीत कोसळली. सुदैवानं कोणीही जखमी झालं नाही. मोजक्या प्रवाशांना किरकोळ जखम झाल्याचं सांगण्यात येत आहे.
रायगड किल्ला पाहण्यासाठी निघालेल्या या बसमध्ये चव्वेचाळीस प्रवासी होते. या खाजगी आराम बसला अपघात झाल्यानंतर या बसमधील प्रवाशांना पुन्हा ऐरोली नवी मुंबई येथे जाण्यासाठी महाड एस टी आगाराकडून बस व्यवस्था करण्यात आली. या रस्त्यावरील अपघाताला राष्ट्रीय महामार्ग खात्याचे अधिकारी जबाबदार असल्याची प्रतिक्रिया यावेळी तेथे उपस्थित असलेल्या असंख्य वाहन चालकांनी दिली. या मार्गावर अवघड वळण आणि धोकादायक घाट असताना कोणत्याही ठिकाणी दिशादर्शक फलक अथवा रात्रीच्या वेळेस रेडियमच्या लाल रंगाच्या पट्ट्या आणि साईड पट्ट्या दिसण्यासाठी फ्लॅशर्स नाहीत. यापूर्वी देखील येथे असंख्य अपघात झाले, मात्र याचं काही देणं घेणं राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या अधिकाऱ्यांना नाही. झालेला अपघात हा अभियंता दिनी झाला, त्यामुळे महाड येथील राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या अधिकाऱ्यांना उत्कृष्ट पुरस्कार देऊन गौरवलं पाहिजे अशी प्रतिक्रिया यावेळी स्थानिक नागरिकांकडून देण्यात आली. या अपघाताची माहिती मिळताच प्रांताधिकारी ज्ञानोबा बानापुरे, तहसीलदार महेश शितोळे यांनी तातडीनं दखल घेऊन योग्य ती मदत पुरवण्याचं काम केलं. तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सानप आणि महाड येथील अग्निशामक दलाचे अधिकारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले होते. आज खेडमध्ये मोठ्या उत्साहात ईद ए मिलाद साजरी झाली. ईद मिलाद उन नबीला ईद ए मिलाद असंही म्हणतात. इस्लाम धर्मात ईद मिलाद उन नबी हा सण पैगंबर हजरत मोहम्मद यांचा जन्मदिवस म्हणून साजरा करण्यात येतो. या दिवशी मुस्लिम समाजात विशेष प्रार्थना समारंभ आणि उत्सव आयोजित केले जातात. लोक मशिदीमध्ये प्रार्थना करण्यासाठी जातात आणि प्रेषित मोहम्मद यांच्या शिकवणीचं स्मरण करतात. पंधरा सप्टेंबरच्या संध्याकाळपासून सोळा सप्टेंबरच्या संध्याकाळपर्यंत ईद मिलाद उन नबी साजरी केली जाते. हा सण इस्लामी लोकांना एकात्मकतेत बांधतो आणि त्यांना पैगंबराच्या शिकवणी लक्षात ठेवण्यास प्रेरित करतो. याशिवाय हा सण मुस्लिम लोकांना समाजसेवेसाठी देखील प्रेरित करतो. या दिवशी रात्रभर प्रार्थना केली जाते आणि ठिकठिकाणी मिरवणुका काढल्या जातात. घरे आणि मशिदीमध्ये कुराण वाचलं जातं. या दिवशी गरिबांना दान दिलं जातं. ईद मिलाद उन नबीच्या दिवशी दान आणि जकात केल्यानं अल्लाह प्रसन्न होतो असं मानलं जातं. हा दिवस केवळ प्रेषित मोहम्मद यांचा जन्मच नव्हे तर त्यांच्या मृत्यूचा शोक म्हणून स्मरणात ठेवला जातो. खेड शहर शिवसेनेच्या खेडच्या महाराजाला नित्यनेमानं दुर्वांचा हार करणारे परांजपे गुरुजी यांचा लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात आला. परांजपे गुरुजी हे नित्यनेमानं जंगलमय भागात जाऊन ताज्या दुर्वा शोधून आणून त्याचा एक समान सुंदर आणि सुरेख हार आपल्या हाताने तयार करून रोज देवाला अर्पण करतायत आणि त्यांच्या याच उपक्रमाचं कौतुक करण्यासाठी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला.
यावेळी क्लबचे अध्यक्ष सुरेश चिकणे सर, माजी अध्यक्ष रोहन विचारे, लायन माणिक लोहार, परेश चिखले आदी उपस्थित होते. खेड शहर शिवसेना खेडचा महाराजा गणेश उत्सव मोठ्या उत्साहात चालू आहे. दर दिवशी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत होतं. यावेळी पार पडलेल्या शालेय रेकॉर्ड डान्स स्पर्धा तसेच अन्य विविध प्रकारच्या स्पर्धांचा बक्षीस वितरण सोहळा आज संपन्न झाला. लहान मुलांच्या कलागुणांचं कौतुक यावेळी करण्यात आलं. यासाठी शिवसेना खेड शहराचे विविध पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. आज खेड शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या खेडच्या राजाचं आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेड यांच्या कोकणच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी खेड तालुका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष विनायक निकम, ज्येष्ठ नेते वसंत गुरव, युवक अध्यक्ष सूरज जोगळे आणि कार्यकर्ते महेश घाणेकर हे उपस्थित होते. यावेळी खेड शहराचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खेड शहर अध्यक्ष दर्शन महाजन आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी या सगळ्यांचं स्वागत केलं. राज्यातील विधानसभेच्या निवडणुकासाठीची घोषणा पुढील महिन्यात पहिल्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. दिवाळीनंतरच निवडणुकांचे फटाके फुटणार आहेत. सर्वच राजकीय पक्षाकडून जोरदार तयारी सुरू असून विधानसभा मतदारसंघात उमेदवारांची चाचपणी केली जाते. तसेच आपल्याला महाविकास आघाडी किंवा महायुतीमध्ये संधी पाहून किंवा संधी मिळणार नाही याचा अंदाज घेऊन उमेदवारांचं पक्षांतर सुरू आहे. यापूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणुकांबाबत भाष्य केलं होतं. आता पुन्हा एकदा त्यांनी अनौपचारिक गप्पांमध्ये विधानसभा निवडणुकांबाबत भाष्य केलंय. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुका दिवाळीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात होतील. सन एकोणीसशे नव्याण्णव नंतर महाराष्ट्रात पहिल्यांदाच विधानसभा निवडणुका एकापेक्षा अधिक टप्प्यात होण्याची दाट शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी देशातील पहिल्या वंदे मेट्रो ट्रेनला हिरवा झेंडा दाखवणार. त्याआधी रेल्वेनं मोठा निर्णय घेतलाय. वंदे मेट्रोचं नाव बदलण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे वंदे मेट्रो ट्रेन आता नमो भारत रॅपिड रेल या नावानं ओळखली जाणार आहे. गुजरातमध्ये आज पहिल्या नमो भारत रॅपिड रेल्वेची भेट मिळणार आहे. याआधीच मेट्रोचं नाव बदलण्यात आलंय. ही ट्रेन गुजरातमधील भुज ते अहमदाबाद पर्यंत पोहोचणार आहे. नमो भारत रॅपिड मेट्रोचं किमान भाडं तीस रुपये आहे. यामध्ये जीएसटीचा देखील समावेश आहे. यासोबतच नमो भारत रॅपिड मेट्रोमध्ये सीझन तिकीट देखील उपलब्ध असणार आहे. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.